ते छान आहे, एकदम मऊ, एकदम मऊ.
टेस्ट छान आहे,
तोंडात टाकल्या टाकल्या अशी विरघळून गेली. तिखट आहे की नाही आहे, कशी आहे, खरा खरा रिव्ह्यू सांग.
चांगली आहे, मीडियम
चांगली, मला आवडेल का?
मीडियम स्पायसी आहे. जय महाराष्ट्र मित्रांनो, कसे आहेत?
जय महाराष्ट्र मित्रांनो, कसे आहेत?
मजेत ना?
मजेत ना?
मजेत असायलाच पाहिजे. स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. जरा ब्लॉग भरपूर दिवसातून येते, आपले पेंडिंग ब्लॉग पण आहेत, ते अजून पोस्ट पण नाही केले, पोस्ट करायचे बाकी आहेत, कारण की
एक असा ब्लॉग की जो एक वर्षा एक ना एक वर्षापूर्वी हा एक वर्षापूर्वीचा आहे, जो माझ्या गावाला गेलेला आहे.
एक वर्ष एक वर्षापूर्वीच आहे. हम्म.
तो पण नक्की बघा, तो पण मी टाकेल लवकरच.
लवकरच तो पण ब्लॉग येणार आहे. आणि त्याच्यात आम्ही गावाला गेलेलो, हिच्या गावाला मी फर्स्ट टाइम गेलेलो आणि तो ब्लॉग लवकरच येणार आहे, तुम्हाला समजेल
म्हणजे हा ब्लॉग झाल्याच्या नंतर तो ब्लॉग नक्की येईल, नेक्स्ट तोच असेल.
नक्की येईल आणि तोच असेल. आणि थोडे पुढे मागे ब्लॉग होतात आणि थोडेसे लेट ब्लॉग येतात, कारण की थोडं कामात आहे, थोडं तुमच्यासाठी पण काहीतरी आहे त्याच्यासाठी जरा कामात आहे म्हणून, बाकी काय नाही. थोडे लेट्स येत आहेत आणि थोडे मागे पुढे ब्लॉग येत आहेत, तर समजून घ्या आणि प्रेम द्या ब्लॉगला आपल्या, आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, भरपूर सबस्क्राईब करा आणि लाल बटन असं दाबून टाका. तर चला आपण खूप असा विचार करून काय करायचं काय करायचं, आज संडे बोलो ब्लॉग घेऊया, काय करायचं विचार करत होतो. तर आम्ही असं डिसाईड करत होतो, दोन तास असं वेट करून आम्ही ठरवलंय हां बाहेर जाऊया,
म्हणजे मला असं वाटत होतं संडे कुठेतरी बाहेर जाऊ, पण काय पावसामुळे कुठे जाता येत नाहीये. तर म्हटलं जाऊया, नाश्ता करायला तरी जाऊया बाहेर.
नाश्ता करायचं ठरवतो, ते पण काय खायचं ठरवतो. शेवटी आम्हाला जरासं असं खूप आम्ही विचार करून सर्व करून आम्ही एक डिसिजनवर आलो, तर काय खायचं नाही, काय खायचं आहे आपल्याला. <laughs> तर आम्ही आता चाललोय मिसळपाव खायला. <laughs> शेवटी विचार करून आम्ही मिसळपाव खायला चाललोय. आपल्या इथे नवीन चालू झालंय अग्रवाल कॉलेजच्या इकडे, तर आपण तिकडे जाणार आहोत, वक्रतुंड मिसळ, तर ते खायला जाणार आहे.
हम्म.
आता आपण आलो इकडे इडली, नादब्रम्ह इडली खायला. बघूया, न्यायची इच्छा होती की इकडे येऊन खायचं म्हणून, बघूया ऑर्डर दिली आपण, बघूया आता खाऊया, टेस्ट करूया कशी आहे. भूक लागले, काय खायचं. आम्ही तीन वाजले आम्हाला, तुम्ही तर बघितलं किती काय विचार करत होतो आम्ही घरी. तीन वाजले विचार करून करून कुठे जायचं काय जायचं, आणि शेवटी आता ठरलंय, ठरलं दुसरं होतं मिसळपाव खायचं आहे, पण आता आपण इडली दिसली, हिची इच्छा होती, तर बघूया आता आपण टेस्ट करूया आणि तुम्हाला रिव्ह्यू पण देऊया ना.
पण येताना इडली दिसली आणि इथे इडलीचे खूप सारे प्रकार आहेत.
खूप प्रकारे तुम्हाला दाखवतो, थांबा तुम्हाला दाखवतो काय काय प्रकार आहे.
दाखव ना.
हा बघा, ही इडली आहे मोठी, त्याच्यावर अशी पावडर टाकले.
पावडर आहे. आता त्याच्यावर बघा असं घी येईल मस्त. हे बघा, मस्त अशी घी टाकले त्यांनी. हा हा बघूया आता टेस्ट कशी. सुंदर तर दिसते. आणि आता हे सांबार, सांबार आणि चटणी. आणि हे बघा खूप प्रकार आहेत असे इथे. हे बघा दहा रुपयाला इडली चटणी, दहा वीस आपलं नॉर्मल रेटच आहे. आणि नक्की या. तरी आता मी टेस्ट करून बघून सांगतो तुम्हाला. आपण हे मागवले, हे मागवले आपण. चला आलंय आपलं नेहा एकदा टेकिंग. चला खाऊन बघूया आपण कशी आहे नादब्रम्ह इडली. चला खाऊन बघूया, फेमस आहे यांचं आणि आपल्या इथेच आहे गांधारीला. चला खाऊन बघूया. आता नेहा टेस्ट करून सांगेल कशी आहे. पहिल्यांदा खाणार आहे. कशी आहे टेस्ट?
टेस्ट छान आहे, एकदम मऊ, एकदम मऊ.
टेस्ट छान आहे
तोंडात टाकल्या टाकल्या अशी विरघळून गेली एकदम.
एकदम. बघूया आता आपण टेस्ट करून बघूया कशी आहे. दिसायला तर एकदम सुंदर आहे. आणि नक्की या. मी आता बोलते आता अशी टेस्ट चांगली आहे म्हणून.
पकड. कशी आहे?
मस्त आहे.
छान आहे ना? सांबार पण छान आहे त्यांचा एकदम.
खोबरे चटणी ठीक आहे, सांबार मस्त आहे आणि ही सुकी चटणी बेस्ट आहे.
हम्म.
सुकी चटणी, त्याच्यावर घी आणि इडली तर एकदम भारी आहे, सॉफ्ट एकदम आणि जास्त महाग पण नाही, फिफ्टी रुपीजला आहे, एकदम बेस्ट आहे. नक्की या, नादब्रम्ह इडली आहे. आणि आपल्या इथे जवळच आहे, आपल्या अग्रवाल कॉलेजच्या इथंच आहे आणि समोरच आहे.
अग्रवाल कॉलेजच्या एकदम समोरच आहे.
आणि यांच्या फ्रँचायझी पण आहेत भरपूर ठिकाणी, तुम्ही जिथे पाहिजे तिथे खाऊ शकता. बेस्ट आहे. चला आता आपण हे संपूया आणि दुसरीकडे जाऊया, बघू तिथं काहीतरी खाऊया. बघूया, मिसळपाव चालू आहे, बघूया.
चलो
चला
निघालोय आता. किरणला आता मिसळपाव खायचा आहे.
चला आपण मिसळपाव खाऊया, बघूया. न्यायची फ्रँकी पण इथं दिसते, चालू आहे. बघूया, पहिले मिसळपाव खाऊया आपण. आलोय आता आपण मिसळ खायला. कुठे आलो नाही आपण?
वक्रतुंड मिसळ.
वक्रतुंड मिसळ आहे बघा. दाखव मेनू, दाखवायचा मेनू बघू.
हे बघा आपल्या इथेच आहे वक्रतुंड मिसळ. आता मिसळ खाऊन बघूया, बघूया कुठली मागवायची, स्पेशल मागवायची की नॉर्मल, कारण की नेहाला फ्रँकीवाला दिसलाय आपल्या कॉलेजच्या इथे चालू आहे, तर नेहाला जरा पाणी सुटलंय, तर बघूया. हे बघा असं आहे. आणि इथे बाजूला हे पण आहे हॉटेल किनारा, ते पण तिथे आहे. आणि बघा असं. हे बघा वक्रतुंड मिसळ, ही फ्रँचायसी आहे पुण्याची. बघूया मागूया काहीतरी, टेस्ट करून सांगतो तुम्हाला कशी आहे.
आली आपली मिसळ. सध्या टेस्ट साठी एकच घेतली, आवडली तर सेकंड टाइम घेऊ, नाही तर मग आपली फ्रँकी.
बघूया कशी आहे आता मिसळ. नॉर्मल आहे बघा, जास्त काही नाही. दोन पाव आहे आणि बघा याच्या खाली मटकी आहे आणि आपले नॉर्मल शेव आहे, बारीक शेव आहे आणि थोडीसे जाड आहे आपले, आणि एक्स्ट्रा रसा दिलाय तुम्हाला पाहिजे तसा. आणि हे काहीतरी आहे स्वीट्स, काय बोलतात याला, काहीतरी आहे, दही आहे, कांदा, लिंबू आणि दोन पाव.
स्वीट्स स्वीट्स
चला मग टेस्ट करूया आणि तुम्हाला सांगतो कशी आहे. चला खाऊन बघूया. बघूया मस्त आता थोडासा कांदा, लिंबू टाकू का नाही तुला?
नको, लिंबू नको टाकू.
नको. चला आम्हाला दोघांना पण लिंबू नाही आवडत जास्त. आपण जरा टेस्ट करून बघूया कशी आहे.
जास्त तरी नाही ना किरण?
हम्म, तिखट घेतली नाही आपण.
तिखट आहे की नाही आहे? कशी आहे? खरा खरा रिव्ह्यू सांग.
चांगली आहे, मीडियम
चांगले. मला आवडेल का?
मीडियम स्पायसी आहे आणि चांगले. मेन म्हणजे मटकी आहे. काय काय ठिकाणी उसळ देतात, वाटाण्याची असते, वेगवेगळे प्रकार असतात, पण चांगले आहे, मीडियम स्पायसी आहे.
मिसळचा प्रकार मिसळचा प्रकार मला जास्त आवडत नाही.
आणि तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर तुम्ही सांगू शकता. थोडे आपण घेऊया एक्स्ट्रा तिखट, जरा नॉर्मल स्पायसी आहे म्हणून. बघूया, खाऊया आता जरा. चला जस्ट मित्रांनो आपण आता घरी आलोय. जरा आपण मिसळ वगैरे मस्त खाऊन आलोय. तुम्ही बघितलं असाल की मिसळ खाल्ली आपण आणि मस्त मिसळ होती आणि नादब्रह्म इडली पण खाल्ली. तर नक्की जा तिथे इडली आणि मिसळ खायला आणि सांगा की आपला ब्लॉग बघून आले तुम्ही, तर नक्की तुम्हाला डिस्काउंट पण भेटेल. आणि आता आपण जाऊया, थोडं बाहेर जाऊया, निघूया. आणि संध्याकाळी आपल्या मुरलीधर, तुम्ही बघितलं असेल आपला मागचा ब्लॉग, नसेल बघितला तर तो पहिले बघा. आपण गेलेलो गणपती बघायला तेव्हा कल्याणचे, तेव्हा तो मुरलीधर आईचा तुम्ही गणपती बघितला असेल, उंच मूर्ती चाळीतली. तर त्याचं आज पाठपूजन आहे, तर आपण तिकडे जाऊया. दोन तीन पथक वगैरे तर जरा जाऊया, मस्त बघूया. नेहा पण आले फ्रेश होऊन, तर चला आपण निघूया आता पटकन आणि जाऊया तिकडे आणि चालू होईल. तुम्ही पण एन्जॉय करा ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि चॅनल सबस्क्राईब करा नवीन कोण असेल तर. चला कंटिन्यू राहा. चला आता आपण जाऊया मार्केटला, जाऊन आलो. चला जाऊया आपण पाठपूजनला, बघूया चालू झालाय की नाही. चला जाऊया. हे बघा आलोय आपण पाठपूजनला मुरलीधर आळी. चला जाऊया. आवाज येतोय का?
मित्रांनो, जस्ट घरी आलोय आता, थोडं फ्रेश झालोय, दिसत असेल थोडं.
मी नाही फ्रेश झाली, मला थोडंसं बरं नाही वाटत.
हां, थोडं बरं नाही वाटत आहे, जरा बाहेर फिरलो तर. आणि पाऊस पण चालू आहे, कंटिन्यू पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे म्हणून आमचा प्लॅन पण कॅन्सल झाला आहे.
हम्म
तर तुम्हाला कसं वाटलं ब्लॉग? आपण फर्स्ट टाइम म्हणजे असं थोडंसं खा खायचं जरा एक्सप्लोअर केलं आपण. तर असंच तुम्हाला जर आवडत असेल की आपण कल्याणमधलं थोडंफार काय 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 फेमस आहे खाण्याचं, तर आम्ही जसं डिस्कस केलंय, जर आम्ही विचार केला की असं तुम्हाला दाखवूया कल्याणमध्ये आपण नवीन नवीन ज्यांना माहीत नसेल ते कल्याणमध्ये राहायला येतात की फेमस काय काय मिळतं इकडे खायला, तर आपण ट्राय करूया ते द्यायचं आणि तुम्हाला दाखवूया की काय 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 नवीन झालेलं आहे आपल्याकडे.
हा, एकदम रिझनेबल प्राइस मध्ये जे पण काय भेट.
हां, शंभर रुपयापासून तर हाय म्हणजे काय असेल ते हजार रुपये दोन हजार काय असेल ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करूया.
हम्म
आणि ब्लॉग येतीलच असे नवीन नवीन. आणि हा ब्लॉग आवडला का नाही, आवडला असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि तुम्ही बघितलं असेल पाठपूजन वगैरे झालेलं मस्त, तिकडे आपण गेलेलो आणि किशोर काका वगैरे पण भेटला. जास्त काय घेतलं नाही कारण की पाऊस पडत होता आणि हिला पण थोडं बरं नव्हतं वाटत, म्हणून बोलले, ही बोलली चल घरी जाऊया.
डोकं दुखत होतं तिकडे खूप आवाज बघितला ना तुम्ही ब्लॉग मध्ये, एवढा मला आता आवाजाची सहन नाही होत.
हा एकदा <laughs> तिला ते ढोलच्या आवाजाच्यामुळे प्रॉब्लेम होतो, बाकी काय नाही.
हम्म डोकं दुखतंय.
हा, अजून तिथे दोन तीन वादन पण होते, ते काय आपण कव्हर नाही केले, जेवढं पॉसिबल आहे तेवढं कव्हर केले.
हम्म पाच पाच आले ना तिथे वादळ.
हा, पाच प्रकारचे होते तिथे, तर आपण थोडंफार कव्हर केलं आणि तुम्ही बघितलं आहे ते. आणि नक्की चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असेच नवीन नवीन ब्लॉग येणार आहे, तोपर्यंत स्टे ट्यून. चला बाय बाय.
बाय.